आणलेल्या पैशाचा जर कधी खर्च करायचा असला तर उद्घाटनाला यायचं बी आमची जबाबदारी नाही, कारण तुम्हीच करून टाकता परस्पर आणि सांगता रावसाहेब दानवेच्या प्रयत्नांना झालं. मी अपेक्षा करत नाही अर्जुनराव, कारण मी पैसा आणतो, पण केंद्र सरकारची बीएनसी नाही इथं की केंद्र काम करीन, बीएनसी राज्याचीच आहे, सिंचन खातं राज्याचं आहे, एमईसीबी राज्याची आहे, आमची एजन्सी राज्य सरकार आहे. आणि त्याच्यामुळं काही कार्यकर्त्याला असं वाटतं आमचं काही नाही केलं तुम्ही. ही गोष्ट तुम्ही जरा समजून घ्या. पैसा आणणं माझं काम आहे, मी राजकारणातली सासू आहे. अर्जुनराव आणि अरविंदराव माझ्या सुना आहे. आणि एकदा का सुनाच्या हातात कारभार गेला तर सासूला फक्त आणायचं सांगतात, वाटायला या सुना असतात माझ्या. ही गोष्ट तुम्ही जरा माझी भूमिका लक्षात घ्या. तुम्ही मला खासदार केलं आणि जर वाटत असेल तर पुढच्या निवडणुकीमध्ये अर्जुनरावला खासदार करा आणि मला तुमचा आमदार करा, आणि मग मी तुमच्या गावागावात यायला तयार आहे बाबा. मग मला कोणी जर प्रश्न विचारला त्याचं उत्तर माझ्याजवळ आहे. तुम्हाला माहिती इकडे काय दुःख आहे म्हणून.